Good morning everyone. आज आम्ही निघालो आहे सेंट्रल पार्क न्यूयॉर्कला. इथे आम्ही सगळे आवरून तयार आहोत. शौनक आहे, सारंग आहे, तिकडे जितेंद्र आहेत. आता आम्ही वाट बघतो कॅबची. कॅब आली की आम्ही आता निघणार आहे. साधारण आम्हाला एक 40 एक मिनिट लागतील पोचायला कॅबने. तर let's go. चलो, तिकडे गेल्यावर मी तुम्हाला दाखवेनच सगळं. चल शौनक, कॅब आलेली आहे. आता आपण टनेलमध्ये आलेलो आहे. हा टनेल न्यू जर्सी टू न्यूयॉर्कला जोडणारा अंडर वॉटर टनेल आहे. हडसन रिव्हरच्या खालून हा टनेल बनवलेला आहे आणि हा 2.5 किलोमीटर लांबीचा टनेल आहे आणि 1937 साली हा टनेल ओपन झाला आहे आणि टप्प्याटप्प्याने त्याचे अजून 2-3 टनेल्स ओपन करण्यात आलेत. आपण आलेलो आहोत आता न्यूयॉर्कमध्ये आणि तुम्हाला आता इथे पाठीमागे दिसत असेल क्रिस्तोफर कोलंबसचा हा पुतळा आहे, ज्याने अमेरिकेचा शोध लावला, त्याचा हा स्टॅच्यू आहे. तर आता आपण जाऊयात इकडे आणि थोडंसं न्यूयॉर्क फिरून मग आता आपण जाऊ सेंट्रल पार्कला. आधी आपण थोडंसं इथे रस्त्यावर फिरूया. इथे मस्त छान कारंजा आहे, कारंजी सुरू आहे. इकडे आहे शौनक.
आणि आज खूप छान सनी वेदर आहे. इथे फिरताना ना सकाळी तुम्हाला बघावं लागतं की वेदर कसं आहे, तर त्यानुसार तुम्ही मग ट्रिप प्लॅन करू शकता. आज वेदर एकदम सनी आहे आणि थंडी कमी आहे. नंबर 1 डॅड, पण मुलांना विचार करू दे का? आवडतं मला number 1 dad, number 1 mom.
काय करताय?
मॅग्नेट घेतोय आम्ही. आता आपण आलो इथे the plaza hotel दिसतंय, the plaza New York. खूप मोठं हॉटेल आहे हे. शौनक, हे काय रे, इथे काहीतरी झालं?
येस, हे प्लाझा हॉटेल आहे. याच्यात तो होम अलोन 2चं शूटिंग झालं इथे. इथे प्लाझा हॉटेल आहे आणि हे मागे आहे ते Central Park आहे याच्या जस्ट मागे. इथे या साईडला.
हो हो, करेक्ट. हां,
इकडे पण फुल शूटिंग झालं त्या मूवीचं.
हो ना. हां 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 हां.
आणि या हॉटेलची एक गोष्ट आहे की याच्यात डोनाल्ड ट्रम्पनी एक छोटासा कॅमिओ केला. आत रिसेप्शनमध्ये एक छोटासा सीन आहे त्याचा.
ओ अच्छा.
सो आपण जाऊ तिथे.
हो, पण होम अलोन कुठला part?
2, part 2, Lost in New York.
Part 2. okay. हां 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 हां, करेक्ट Correct correct.
Yes.
चालेल, चला आपण जाऊया प्लाझा हॉटेलमध्ये. हे आहे एंट्रन्स, तर इथून आता आपण लॉबीमध्ये जाऊया. ही आहे हॉटेलची लॉबी. फुलांचं डेकोरेशन किती सुंदर केलं बघा. आणि हे सगळे रिअल फ्लॉवर्स आहेत, खरी फुलं आहेत. इकडून आपण बघूया. हीच ती लॉबी आहे जिथे होम अलोन 2चं शूटिंग झालं होतं. काय भारी आहे, इतके सुंदर शँडेलियर्स आहेत ना, आणि इतका ॲम्बियन्स, खूप सुंदर ॲम्बियन्स आहे, एकदम सुंदर.
सेंट्रल पार्कच्या बाहेर आलेलो आहोत आपण आणि इथे बघा कशा बग्ग्या आहेत. घोडागाडी आहे आणि मस्त त्याची एक आहे, ज्यांना सगळी पार्क फिरायची आहे आणि ज्यांना चालायचं नाही आहे त्यांच्यासाठी या बग्ग्या आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये बसून मस्त सगळीकडे फिरू शकता. इथे टर्टल्स दिसत आहेत, थोडंसं झूम करते. ते खडकावर टर्टल्स बसलेत आणि हा आहे लेक. खूप सुंदर झाडी आहे इथे. आता आम्ही फुल फिरतोय इकडे जरा फुल पार्कमध्ये. आता आम्ही जरा चालतोय. इथे छानपैकी असे खडक आहेत. सारंग, ते मेन ठिकाणी जायचं ते किती लांब आहे आपल्याला आता? अजून किती पुढे जावं लागेल?
अजून 10 मिनिट्स वॉक आहे. 10 मिनिट्स.
अजून 10 मिनिट्स. ते बिल्डिंग बघा किती छान दिसते. खूप उंच बिल्डिंग आहे. ढगही छान दिसते, आकाश मस्त दिसतंय एकदम. इतकं सुंदर पार्क आहे ना की किती शूट करून किती नाही असं झालंय मला. त्यामुळे स्पीकर लावून नाचतायत. इकडे मागे बघाल तुम्ही तर सगळे कसे मस्त लॉनवर पोहुडलेले आहेत आणि इथे ना सनबाथ घेतात. या लोकांना ना सनी वेदर असेल ना तर खूप त्यांना आवडतं आणि ही लोक सनबाथ घेत झोपतात इथे मस्त. फळं घेऊयात का सारंग?
फळं घ्यायची.
हो ना, खूपच गरम होत आहे.
खूप गरम होत.
Mango, watermelon, mango, mommy.
This is mango and mix fruit, which is mix.
Yes. Everything.
This is mix fruit.
How much is it?
$6 everything.
Five, you say, he said.
5 or 6.
Five. Give me in five. Okay, $5.
Oh,
$5, yeah.
हां, कुठलं घेऊयात?
okay, ma'am. Only mango? Only mango?
No, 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 no mango, mix.
No, she will take, yeah.
This one?
Will mix. This one is mix. Okay, I will take this.
Yes, mango.
हे पण चांगलं आहे.
नाही, पण हे बरं वाटतं ना याच्यामध्ये जास्त.
हे जास्त हे नाही आहे.
This one?
What is this?
Pineapple and kiwi.
Okay.
Yeah, that's fine.
No, this is cucumber. We don't want cucumber.
No, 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 no. Cucumber, we don't want. Give me this then. This is better than
This is also cucumber. No, we don't want cucumber.
Without cucumber, give something different. Okay. Yeah.
Okay, yeah. <laughs> Thank you.
<laughs> Thank you. हे पकड.
10. Give me 5.
5 bag. Thank you.
मस्त फ्रुट्स घेतलेले आहेत. इतकी गरमी आहे ना, त्यामुळे असं जरा थंड फ्रुट्स खाऊया म्हटलं.
केवढ्याला दिले?
हे $5ला दिलेत त्यांनी आणि सगळे
5ला दिले.
मस्त.
मिक्स फ्रुट्स आहेत. किवी आहे, वॉटरमेलन आहे, स्ट्रॉबेरी आहे, ही ब्लूबेरी आहे आणि
ब्लूबेरी दिसते.
मँगो आहे आणि हे मँगो आहे.
हे पपया दिसतंय आणि मँगो. असे सगळे मिक्स फ्रूट आहेत. स्ट्रीट शॉपिंग पण आहे. ते सगळ्या न्यूयॉर्कच्या कॅप्स विकायला आहेत. व्हरायटी, भरपूर व्हरायटी आहे. इथे फ्लावर्स आहेत. हे आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत. इकडे ज्वेलरी आहे. लाईव्ह सिंगिंग चालू. हे पेंटिंग्स आहेत. मध्ये आलेलो आहोत आपण आणि तुम्ही बघा आजूबाजूला किती सुंदर हिरवळ आहे आणि सगळी लोक खूप एन्जॉय करतायत. इथे छोटासा लेकही आहे इकडे या बाजूला आणि सगळी लोक इथे मस्त उन्हात आलेली आहेत आणि आज इतकं सनी वेदर असल्यामुळे खूप लोक मस्त एन्जॉय करतायत इथे.
आता घे ना.
आणि आम्ही सुद्धा आता इथे खायला वगैरे घेऊन आलोय. हे आम्ही फूड आणलेलं आहे. आता ते आता आम्ही खातो आणि मस्त पोटोबा करून घेतो आधी. आता आम्ही मस्त पिकनिक करतोय. इथे जितेंद्र आहेत, इथे शौनक आहे, इकडे सारंग आहे आणि हे आहे फूड. हे फूड आम्ही घेऊन आलोय. हे आहे चिकन नगेट्स विथ फ्राईज आणि हा आहे चिकन ओव्हर राईस. आणि सारंगने घेतलेला आहे कुकीज अँड क्रीमचा Milkshake.
Cookies and cream shake.
<laughs> हे कुठला प्राणी आहे हा सारंग? मुंगूस आहे का हे का काय? एवढी मोठी पार्क आहे ना ही की चालून चालून पाय दुखायला लागले आता आमचे. सारंग, किती एरिया आहे रे हा याचा पार्कचा एरिया?
Mostly 800 to 850 एकरचा एरिया आहे.
एकर? बाप रे.
आणि मेजॉरिटी ऑफ मॅनहॅटनमध्ये ही पार्क आहे, म्हणजे अपर ईस्ट वेस्ट साईडपासनं डाऊनटाऊन मॅनहॅटनपर्यंत.
अच्छा, बापरे, केवढी मोठी आहे. आम्ही तर काय 1/3 1/10 सुद्धा नसेल पाहिली. मस्त आकाश दिसतंय आणि आकाश बघत बघत पहुडलो इथे आता सगळेजण. इकडे आहे शौनक, शेवटी सारंग, मग मी आणि जितेंद्र. मस्त इथे आम्ही आकाश बघत बघत मस्त थोडीशी विश्रांती घेतोय.
हो.
आता आपण आलोय मेन सेंट्रल पार्कच्या एरियामध्ये. तर हा आहे बेथेस्डा टेरेस आणि येथे पुढे तुम्हाला दिसेल जे फाउंटन आहे त्याला म्हणतात बेथेस्डा फाउंटन. भरपूर गर्दी आहे या एरियामध्ये. इथे फोटो काढायचे तर खाली जाऊयात आपण. हा, खाली जाऊयात का फोटो काढून घेऊयात इथे?
खाली जाऊया, दोन चार फोटो काढू इथे आणि मग खाली जाऊ.
बर, ठीक आहे, ठीक आहे. हे आहे बेथेस्डा फाउंटन. या एरियामध्ये ना खूप मूवीजचं शूटिंग झालेलं आहे. कल हो ना हो, कभी अलविदा ना कहना मूवीचं शूटिंग इथे झालेलं आहे. वेगवेगळ्या देशांची लोक इथे तुम्हाला बघायला मिळतील. इकडे लोक डान्स करतायत.
सगळी पार्क फिरून झाली ऑलमोस्ट. तर आता आम्ही निघालोय आता स्टेशनच्याकडे. पार्कला आता बाहेरच पडतोय आम्ही.
I think I'm gonna get a thing of fruit. Okay.
तर आज आपली सेंट्रल पार्कची व्हिजिट झालेली आहे. आता आम्ही चाललो आहोत घरी. तर असेच व्लॉग बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
All right. Here, welcome to my office.
भेटूया उद्या. Bye.